नमस्कार मित्रांनो, मी गणेश मनकर Ignite अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत IPS ची सॅलरी, indian police service, जे आपण मूवीमध्ये बघत असतो IPS. म्हणजे बघा, हे पण तुम्ही बघू शकतात, हा साऊथचा सिंगम आहे आणि आपल्याकडचे पण सिंगम आहे, परंतु हा जास्त साऊथमध्ये खूप जबरदस्त फेमस, म्हणून मी इथं मुद्दामून हा यूज केलेला आहे. तर यांची नेमकी सॅलरी काय असते, सॅलरीचं ब्रेकडाऊन कसं असतं, त्याच्यानंतर विविध जे प्रमोशन होतं त्या प्रमोशननुसार सॅलरी कशा पद्धतीने जे आहे तर ते इन्क्रीज होते, याच्या संबंधित संपूर्ण माहिती जी आहे तर ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. लक्षात घ्या, IPS ही भारतातील ज्या ऑल इंडिया सर्व्हिसेस आहेत तीन, ज्याच्यात IAS, IPS आणि IFS असतात, त्यांच्यापैकी ही एक ऑल इंडिया लेवलची सर्व्हिस जी आहे तर ती बघायला मिळते. यांचं काम आहे इंटरनल सिक्युरिटी इन्शुअर करणं, भारतात कानून आणि कायदा यांचं रक्षण करणं, आणि यांची परीक्षा UPSC मार्फत जी आहे तर ती होत असते. आता आगामी काळात राज्यसेवा आणि UPSC या दोन्ही आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननेच आहेत, तर यांच्यासाठीच्या ऑफलाईन, ऑनलाईन, त्याच पद्धतीने पूर्व आणि मुख्य या सर्वांसाठीच्या बॅचेस आपल्या लॉन्च झालेल्या आहेत. आपल्या ऑफलाईन बॅचेस या पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर इथे लॉन्च आहेत, तर त्यांना तुम्ही नक्की जॉईन करू शकतात. ऑनलाईन पण बॅचेस आपल्या अवेलेबल आहेत. ऑनलाईन बॅचेसला एनरोल करण्यासाठी तुम्ही Ignite अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकतात. तसेच हा नंबर आहे, यांना देखील तुम्ही कॉल करून सर्व माहिती जाणून घेऊ शकतात. आणि हो, कुठलाही कोर्स जॉईन करत असताना जर तुम्ही हा सिक्रेट कोड यूज केला, GM10 हा कोड आहे, तुम्ही आजच लिहून ठेवा, तर याच्यात तुम्हाला फ्लॅट 10% ऑफ जे आहे तर ते मिळून जाणार आहे. तुम्ही कुठलाही कोर्स घ्या Ignite अकॅडमीवरचा, जर तुम्ही हा सिक्रेट कोड यूज केला ना तर तुम्हाला नक्कीच 10% ऑफ मिळून जाणार आहे. बघा, IPS officer जे असतात ना तर त्यांना 7व्या कमिशननुसार पगार असतो. त्यांची सॅलरी ही त्यांच्या रँक, पोस्ट आणि इयर ऑफ सर्व्हिस या तीन गोष्टींवर जे आहे डिपेंड असते. त्याच्यात वेगवेगळे कंपोनंट असतात. एक असतं त्यांचं एक बेसिक पे असतं, त्याच्यानंतर ग्रेड पे असतं, एक असतो डिअरनेस अलाउन्स, त्याला काय म्हणतो आपण महागाई भत्ता, महागाई भत्ता असतो. पुन्हा house rent allowances, transport allowances आणि अदर अलाउन्सेस असतात, जसं की युनिफॉर्म, रिस्क, असे वेगवेगळे अलाउन्सेस जे आहेत तर त्यांना असतात. सगळ्यात आधी त्यांचे प्रोबेशन पिरियड, म्हणजे सुरुवातीला तुम्ही जॉईन झाले तर तुम्हाला किती सॅलरी मिळते बघूया. बघा, सुरुवातीला तुमची जी ट्रेनिंग होते तर ते हैदराबाद इथे ते बघा, Sardar Vallabhbhai Patel National Police Academy Hyderabad इथं जे आहे तर तुमची सुरुवातीची ट्रेनिंग होत असते. इथं तुम्हाला बेसिक पे मिळतं 56,100, हे तुमचं बेसिक पे असतं. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला हे दाखवतो, तुमचा जो बँड असतो ना तर तो हा बँड आहे तुमचा 10 नंबरचा बँड आहे, 10 नंबरचा बँड आहे, ज्याच्यात हा एवढं जे आहे तर ते तुम्हाला काय मिळत असतं, ग्रेड पे मिळत असतं.
5400 ग्रेड पे असतं. बघा, 56,100 तुमचं हे पहिलं लेवल असतं. दरवर्षी या वेतनामध्ये ऑटोमॅटिक वाढ होते, म्हणजे पुढच्या वर्षी तुमचं बेसिक पे असणार आहे 57,800, त्याच्या पुढच्या वर्षी 59,500, चौथ्या वर्षी 61,300 अशा पद्धतीने असणार आहे. म्हणजे जर तुम्ही शेवटी गेले ना तर तुमचं किती असतं, 1,77,500 एवढं तुमचं बेसिक पे असतं. आणि याच बेसिक पेवर तुमचं पुढे HRA, DA, TA सगळ्या कॅल्क्युलेशन जे आहे तर ते याच्यावरच जे आहे तर ते होत असतात. पुढे लक्षात घ्या की तुम्हाला अदर अलाउन्सेस पण जे आहे तर ते याच्यात ऍप्लिकेबल असतात. फॉर एक्झाम्पल, ही एक सॅलरी स्लिप आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की तुमचा पे लेवलचा बँड 3 आहे, 56,100, तर 1,77,500 एवढं तुमचं वेतन जे आहे तर ते इथं बघायला मिळतं. आत्ताच आपण हे ग्रेड पे पाहून घेतलेले आहेत. आता लक्षात घ्या, तुमचं फॉर एक्झाम्पल 56,100 हे तुमचं बेसिक पे असेल, त्याला डीए असेल. हा डीए लक्षात घ्या वर्षातून आहे ना दोनदा रिवाईज होतो, हा दोनदा वाढतोच, म्हणजे कमी तर नाही होत, महागाई कमी झाली का आतापर्यंत नाही झालेली. एक आहे ना जानेवारीमध्ये एकदा रिवाईज होतो आणि एकदा जुलैमध्ये रिवाईज होतो, म्हणजे हा काय असतो याच्या प्रपोर्शनने वाढतो. फॉर एक्झाम्पल असं म्हटलं की सध्या 53% महागाई दर आहे, तर याच्या 53% तुम्हाला डीए हा जो आहे तर तो मिळत असतो. फॉर एक्झाम्पल इथं हा 21,318 आहे, पुन्हा टीपीटी अलाउन्स असतो 9,936, असे तुम्हाला 87,354 रुपये हे मिळत असतात. परंतु याच्यामध्ये तुमची कपात पण होते ना, कपात काय होते त्याला म्हणतात गव्हर्नमेंट रिकव्हरीज, म्हणजे प्रोफेशनल टॅक्स कट होतो, पुन्हा CGEI cut होतो, म्हणजे हा सेंट्रलचा ग्रुप इन्शुरन्स असतो. त्याच्यानंतर हे 7,742 रुपये कट, इन्कम टॅक्स 14,187 रुपये कट, सर्व्हिस चार्ज 0 आहे, पुढे हे 166 रुपये, त्याच्यानंतर हे 100 रुपये, पुढे हे 567 रुपये, असे 23,002 रुपये कमी होतात. पुन्हा Sardar Vallabhbhai Patel National Police Academy Welfare सोसायटीसाठी 50 रुपये कट होतात. डायरेक्ट एक कॉमन फंड असतो 100 रुपये कट होतात. त्याच्यानंतर मेस वगैरेचे तुमचे कट होतात 20,000 रुपये. हे ट्रेनिंगच्या दरम्यानचे कट होणार आहेत बरं का, नंतर तुमची परत सॅलरीमध्ये इथं बदल होतोच. असं पाहायला गेलं तर टोटल तुमची 87,354 असते, 23,000 गव्हर्नमेंटचे कट होतात, पुन्हा 20,000 तुम्ही तिथं राहतात म्हणून कट होतात. अशी तुम्हाला ट्रेनिंगच्या वेळी 43,595 रुपये एवढा पगार मिळतो. ओव्हरऑल जर पाहायला गेलं तर 45,000 ते 50,000 या दरम्यान तुम्हाला सुरुवातीला ट्रेनिंगच्या दरम्यान जेव्हा तुम्ही प्रोबेशन पिरियडवर असतात तर त्यावेळी तुम्हाला सॅलरी जी आहे तर ती मिळत असते. आपल्या या Ignite अकॅडमीच्या चॅनलवर आपण विविध व्हिडिओ जे आहेत तर ते बनवत असतो. फॉर एक्झाम्पल IAS साठी किती पगार असतो सेम आपण या पद्धतीने बनवलेले आहेत. भविष्यात आपण IFS साठी किती पगार असतो, UPSC ची वेगवेगळी पदं आहेत, राज्यसेवेची उपजिल्हाधिकाऱ्यांचा पगार किती असतो तर त्याच्यावर पण व्हिडिओ आलेला आहे. तसेच IPS होण्यासाठी काय पात्रता लागते, बापू सरांचा एकदम छान व्हिडिओ आहे तो तुम्ही बघू शकता. तसेच मंगेश सर डेली तुम्हाला न्यूजपेपर रीडिंग साठी एक सेशन घेऊन येतात. तसेच परशुराम सर दर शनिवारी 8 वाजता तुमच्यासाठी एक मुक्त संवाद म्हणून आपण एक खूप दर्जेदार कार्यक्रम सुरू केलेला आहे MPSC UPSC साठी. तर हे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनल्सवर अवेलेबल आहेत, ते पण तुम्ही जे आहेत तर ते अवश्य एकदा बघावे.
लक्षात घ्या, आता इथं वेगवेगळ्या पदानुसार तुमचं सॅलरी वाढतं. फॉर एक्झाम्पल, सुरुवातीला तुम्ही असिस्टंट सुप्रिटेंडंट लेवल 10, त्यावेळी 56,100 हे तुमचं बेसिक पे असतं. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही ॲडिशनल SP होतात, हे लेवल 11 होते, 67,700 होते. त्याच्यानंतर जेव्हा SP होतात तेव्हा लेवल 12 होते, तेव्हा 78,800 होतात. SSP level 13 होऊन जाते, 1,18,500 होतात. जेव्हा ते DIG होतात त्यावेळी लेवल 13 ए होतं, 1,31,100. पुन्हा जेव्हा IG होतात 1,44,200. ADG जेव्हा होतात तेव्हा 1,82,200. आणि सगळ्यात शेवटचं पद असतं DGP, तर ते लेवल 16 असतं, त्याच्यात 2,05,400 रुपयांपर्यंतचं तुमचं असतं. आणि हे याच्यातलं सर्वात शेवटचं जे आहे तर ते आपण म्हणू शकतो. बघा, यांचं मंथली जर पाहिलं, जेव्हा सुरुवातीला असिस्टंट सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस असतात तर त्यावेळी 70,000 ते 85,000च्या दरम्यान तुमची सॅलरी जी आहे तर ते बघायला मिळते. SP जेव्हा असतात त्यावेळी 1 लाख ते 1,20,000 पर्यंतचं तुमचं अप्रॉक्सिमेट वेतन बघायला मिळतं. DIG जेव्हा असतात तेव्हा 1,40,000 ते 1,60,000 दरम्यान असतं. IG किंवा ADG असतात तेव्हा 1,80,000 ते 2 लाख मध्ये बघायला मिळतं. आणि DGP जर पाहायला मिळतं तर 2,25,000 पर्यंत तुमचं वेतन जे आहे तर ते असतं. हे शेवटची स्टेज असते. ओके, अलाउन्सेस मध्ये वेगवेगळ्या गोष्टी असतात, जसं की एक डिअरनेस अलाउन्स असतो, ज्याला मी तुम्हाला सांगितलंय की एक महागाई भत्ता तुम्हाला भेटत असतो. ट्रान्सपोर्ट अलाउन्स असतो. ट्रान्सपोर्ट अलाउन्स म्हणजे काय, तुमच्याकडेच गाडी असते, जिथं पाहिजे तिथं फिरवा, सोबत सगळ्या पोलिसांच्या गाड्या पण तुम्ही सोबत फिरू शकता, त्याला काय बंधन थोडी आहे. काही मेडिकल बेनिफिट सगळ्या काही गोष्टी भेटत असतात तुम्हाला. गव्हर्नमेंट बंगला भेटतो, फ्री टेलिफोन इंटरनेट भेटतं, वेगवेगळे बिल तुम्हाला रिम्बर्समेंट केले जातात, लिव्ह ट्रॅव्हल कन्सेशन असतं, डोमेस्टिक हेल्प असतं, घरात काम करायला मजूर वगैरे भेटतात तुम्हाला, आणि ऑफिशियल व्हेकल विथ ड्रायव्हर, या सगळ्या सुविधा भेटत असतात. म्हणून तुमचा खर्च काय होतोय ना, खर्चच होत नाही ना, सॅलरी खर्च करायला उरतच नाही. जर आपण याला IAS आणि IFS ची कम्पेअर केलं ना, ही सॅलरी यांच्यात कमी आहे. म्हणजे ऑल इंडिया लेवलमध्ये एखादं पद असेल की ज्याची सॅलरी कमी आहे ते म्हणजे IPS. IPSचं जे शेवटचं सॅलरी असते ना तर ती 2,25,000च असते, ती जास्त वाढत नाही. पण तेच तुम्ही IASचं पाहिलं ना 2,50,000 पर्यंत असते आणि IFS ची पण 2,50,000 पर्यंत असते. का असतं माहितीये का? कारण की या DGPच्या वरती ना एक होम सेक्रेटरी असतो आणि home secretary is always IAS असतो, आणि त्याच्यामुळे याचं पेमेंट म्हणजे तुमच्या बॉसचं पेमेंट जास्त असलं पाहिजे ना तुमच्यापेक्षा, नाहीतर तुम्ही बॉसचं कसं काय ऐकून घेणार. म्हणून हे इथं हे पेमेंटला लिमिट केलेली आहे की याचं पेमेंट 2,25,000 पर्यंत असेल. पुढचा जो तुमचा होम सेक्रेटरी असेल तर तो IAS लेवलचा व्यक्ती असतो, म्हणून 2,50,100 रुपयापर्यंतचं त्याचं जे आहे तर ते वेतन आपल्याला इथं बघायला मिळतं. ओके, तर अशा पद्धतीने आपण IPS या पदासाठी नेमकी सॅलरी किती असते, पगार किती असतो याच्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेतली. व्हिडिओ कसा वाटलाय नक्की कळवा आणि तुम्हाला अशाच पद्धतीने कोणत्या पदासाठी सॅलरी जाणून घ्यायची असेल ते देखील कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आगामी काळातील UPSC आणि राज्यसेवेच्या डिस्क्रिप्टिव्ह बॅचेससाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचेससाठी तुम्ही आपलं Ignite अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकतात. तसेच आपले पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या तिन्ही ऑफिसला तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. आणि जर GM10 code use करत असाल तर तुम्हाला एक्स्ट्रा 10% ऑफ देखील मिळणार आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.